का सकाळी आहोंना म्हटलं मला मका वरती आणून द्या, मग त्यांनी मला मका जे पीक होतं ते वरती
सोयाबीन चंक्सची भाजी न आवडणारे सुद्धा तुमच्या घरातली मेंबर खातील अशा पद्धतीने रेसिपी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे, त्यामुळं स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर बघा, मिक्सर जारमध्ये एक कांदा, एक टमाटर, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंचापर्यंत अद्रकचा तुकडा आणि मुठभर कोथिंबीर याची पेस्ट बनवून घेतली आणि त्याचसोबत एक कांदा बारीक कट करून घेतलाय आणि एक टमाटर बारीक कट करून घेतलाय. कढईमध्ये पाच ते सहा चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं, त्याच्यामध्ये मी जिरे मोहरीची फोडणी टाकली आणि जो काही कांदा होता ना तो मस्त असा भाजण्यासाठी कढईत टाकून घेतला आहे. कांदा बघा कितपत मी सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेतलाय. कांदा परतून घेतला की टमाटरसुद्धा चांगलं मऊ होईपर्यंत आपल्याला तेलात परतून घ्यायचे. आणि कांदा आणि टमाटर ज्यावेळेस आपण लवकर भाजावं असं वाटत असेल ना तर चिमटभर मीठ तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता. आणि अशा पद्धतीनं छान आपल्याला हे टमाटर मॅश करून घ्यायचे. आणि याच मिक्सर जारमध्ये लगेच हातोहात कांदा टमाटर भाजेपर्यंत धनेपूड, जिरेपूड आणि हळद आणि विकतची लाल मिरचीची पूड आहे ना ती अर्धा चमचा मी ॲड करून घेतली होती, जेणेकरून माझा वेळ वाचेल म्हणून. आणि त्यानंतर ही पेस्ट सगळी त्या कांद्यामध्ये तेलामध्ये टाकली आणि चिमटभर हिंग टाकला आणि हे सगळं जे वाटण आहे ना किंवा पेस्ट म्हणू शकता, चांगलं तेल सुटेपर्यंत पाच मिनटं बारीक गॅसवरती मी परतून घेणार आहे. आणि ह्याच्यामध्ये ना मी चवीपुरतं काळं तिखट पण ॲड केले. तुमच्या घरात जर जास्तीचं तिखट खात नसतील तर तुम्ही कमी ॲड केलं तरी चालेल. आणि ते सगळं मिश्रण सोयाबीन चिंक्समध्ये मिक्स करून घेतली पेस्ट. त्यानंतर सात ते आठ जे सोया चंक्स होते भिजवलेले ते मिक्सरला मस्त असे बारीक करून घेतले. खरं तर हेच माझ्या रेसिपीचं रिक सिक्रेट आहे, त्याच्यामुळे रेसिपी माझी छान ग्रेव्हीदार किंवा एकदम मस्त होते. आणि त्यानंतर मुठभर कोथिंबीर आणि मोठे चार चमचे कमी आंबट असलेलं दही मी याच्यामध्ये ॲड केलं आणि ही भाजी मस्त अशी पाच मिनिटासाठी झाकून ठेवली. आणि बघा कसला मस्त सुरेख असा रंग आलाय आणि टेस्टला तर काय सांगू, अप्रतिम अशी आपली ही सोया चंक्सची भाजी झालेली होती.
मस्त अशी सोयाबीनची रेसिपी तर तुम्ही पाहिलीच असेल, तुम्हाला आवडली असेल अशी आशा करते. आणि खरं तर vlog बघता तुम्ही व्ह्यूज छान येतात आणि लाईक करायचं विसरून जातं, त्यामुळे मला तुम्हाला सतत आठवण करून द्यावं लागतं की लाईक करा, लाईक करा. तर व्हिडिओच्या खाली लाईकचं असं एक बटन असतं, ते प्रेस करा तुम्ही, त्यामुळे मला उद्याचे व्हिडिओ बनवण्यासाठी तुमच्याकडून मोटिवेशन मिळत असतं. तर चला आज मस्त अशी खूप उशिरा, म्हणजे किती वाजलेत बरं बघूया एकदा घड्याळामध्ये, दीड वाजलेत आणि vlogला सुरुवात करते. खरं तर रेसिपी स्वयंपाक करतानाच शूट करून ठेवली होती आणि ती तर तुम्ही पाहिलीच असेल सुरुवातीला. आणि आत्ताच आहोया आपण वरती, कारण मका वाळत घातली आहे.
भावानी मका शेतात केलेली दिलती आणि आमच्या घरात सगळ्यांना मक्याची मस्त अशी भाकरी खायला फार जास्त आवडते. तर म्हटलं केल्या केल्या त्यानं दिलती, त्यांनी वाळवली होती रानामध्ये, पण तरी पण म्हटलं आपण एकदा मस्त असं ऊन दाखवूया, म्हणजे त्याच्यात किडे वगैरे होणार नाहीत. तर इथं बघा सकाळ सकाळी आहोंना म्हटलं मला मका वरती आणून द्या, मग त्यांनी मला मका जे पीक होतं ते वरती आणून दिलं. तर त्यानंतर बघा कमळा घेऊन असं मस्त मका वाळत घातली. म्हणलं एकदा हात फिरवून जावा, म्हणजे सगळ्या बाजूने आपली मका छान अशी. तर झाली मस्त अशी मका हलवून आणि आली वरती. एवढा दाखवते, मवा पडलाय बघा, भयंकर मवा पडलाय. असो काही वर आहे बराचसा तरी औषध मारल्यामुळं कमी झालाय. आत्ता करायचे मला तूप. तर मी तूप मिक्सरलाच म्हणजे लोणी फिरवायचे, तर मिक्सरलाच फिरवते. बरेच जणांना पळीनंच डायरेक्ट फिरवून करते, पण तसं काही मला जमत नाही, म्हणजे कधी ट्रायलच केली नाही, न जमण्यासारखी गोष्ट अशी काही नसते. पण मला आपलं मिक्सरलाच म्हणजे सोपं वाटतं. तर तूप करायचे, तूप नसलं की मग कळतंय की तुपाची गरज काय, त्यामुळं तूप करून ठेवते. एकदा साठवून ठेवलं की मग बरं पडतं. काय काळू बघा, दरवाजाचा उघडलेला आवाज आला की लगेच काळू आलाय. काय चपाती देऊ नाहीतर जा.
घरात आले आणि आठ ते दहा दिवसाची साई जी साठवली होती ती मस्त अशी मिक्सर जारमध्ये काढून घेतली. आणि थंडीच्या दिवसात माझ्या मते बरंच इझिली निघतं आपलं म्हणजे लोणी. तर जी साई काढून घेतली आणि त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी टाकलं आणि मिक्सरला मस्त अशी फिरवून घेतली आणि सगळं लोणी छान असं काढून घेतल्यानंतर दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं. त्यानंतर लोणी कडवण्यासाठी ठेवलं बारीक गॅसवरती. मुलं शाळेत गेली आणि दुपारचा मोकळा वेळ मिळाला की माझ्या मते तुमच्याही मागं अशीच कामं असतील ना, जी पेंडिंगला असतील ते. तर बाहेर कशासाठी आलते, तर आपलं जे तूप आहे मस्त रवाळ छान व्हावं असं वाटत असेल ना, तर अशी विड्याची म्हणजेच नागवेलीची दोन पानं आहेत ना, ती आता मी तुपात टाकणार आहे आणि स्वच्छ धुवून टाकायची. मात्र माझ्याकडून आज अशी मिस्टेक झाली होती की पानं धुतली आणि धुतल्यानंतर पुसायची मी विसरून गेले, तसेच टाकल्यामुळं बघा आता तुम्ही कसं तूप तडतडलं एकदम.
तूप आपलं ऐंशी टक्केपर्यंत होत आलं की ही विड्याची पानं त्याच्यामध्ये टाकायची. म्हणजे ही पानं जोपर्यंत कडक होत आहेत तुपामध्ये चांगली तोपर्यंत आपलं तूपसुद्धा छान तयार होतं. आणि माझ्या घरात असंच कडवलेलं तूप आवडतं. तुम्ही कसं कडवता ते सांगा.
तूप केलेलं तर तुम्ही पाहिलं. तर हे जे तुपातून म्हणजे हे लोणी काढताना जे निघालेलं ताक आहे ना, तर ते मी आता कडीपत्त्याला ओतणार आहे. असं म्हणतात की कडीपत्त्याला घातलं ना तर कडीपत्ता चांगला येतो. आणि तुम्ही जास्वंदाला पण हे ताक घालू शकता, जेणेकरून जास्वंदाच्या झाडाला आपल्या मस्त अशी मोठी मोठी फुलं येतात. पण म्हटलं आज चला आपण कडीपत्ता आहे आपला छोटूसा, त्यालाच घालूया. तरी तसं आहे माझं पिल्लूस आहे बघा, हे हे रोप आहे कडीपत्त्याचं, तर त्यालाच घालते मी आज ताक. आणि हे साईचं ताक आहे ना, खायला एवढं चांगलं लागत नाही खरं तर. ते दहीचं ताक खायला छान वाटतं, साईचं ताक एवढं खाऊ वाटत नाही. आणि इकडं बघा आपला घेवडा, काय घेवडा वाटायला लागले, काढूनच टाकावा की इतकाच त्याला मव्यानं वेढून टाकलाय. दोडक्याचं तर काय नाही, दोडकी येतात आहे आणि पिवळे पडून वाळून जातात. इथं बघा केवढे दोडके छान लागले, असे दोडके येतात आहे पण पिवळे पडतात आहे, काय कळतच नाहीये त्याचं काय झालंय. हे बघा इथं पण आलेत. हा दिसतोय का? हा हा दोडका आहे. आणि वॉटर लिलीला पण बघा आपल्या चार पाच फुलं आलेत तिथं मस्त अशी. आणि ती झाडं शक्यतो दिवस मावळताना लावेन. तुम्ही बघितलं असेल तर ती काल आणली होती परवा. दोन दिवस आपल्या इथल्या वातावरणात सेट होण्यासाठी त्यांना दोघांना ठेवलं. ह्याला आणलं त्यावेळेस दोनच फुलं होती. आपल्या घरी आल्यानंतर त्याला आता दोन छान अशी फुलं आलेत. तर बघू चार पाच वाजता ती लावण्याचा मी म्हणजे लावणारच आज. आता दोन दिवस झालेच चांगले त्यांना आणून, त्यामुळं तर तो आजचा छोटासा छानसा ब्लॉग तुमच्यासोबत शेअर केला आहे. आवडला असेल तर नक्की लाईक आणि कमेंट करा. आणि नंतर भेटू छानशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.